कुमठे पंचायत समिती गणात शर्मिला डांगे यांचा प्रचार जोरात, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कुमठे ते भारतीय जनता पक्षाकडून पंचायत समिती गणातून निवडणूक लढवणाऱ्या शर्मिला अतुल डांगे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. घर टू घर मतदारांशी संवाद, प्रचार दौरे आणि पदयात्रांवर भर देत त्यांनी संपर्क अभियान अधिक गतिमान केले असून मतदारांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रचारादरम्यान विविध गावांमध्ये कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग दिसून आला. यावेळी भाजपचे प्रचार प्रमुख महेश खराडे, जिल्हा परिषद उमेदवार दामाजी डुबल, उत्तम पाटील, अशोक खाडे, कपिल पुजारी, राहुल मेनगुदले, अशोक देशमाने, संतोष काळे, शशिकांत गुरव यांच्यासह धुळगाव, कुमठे, नागाव व कवठेएकंद येथील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शर्मिला डांगे यांनी मतदारांशी थेट संवाद साधत स्थानिक प्रश्न, विकास कामे व भविष्यातील आराखड्यांची माहिती दिली. आगामी काळात पंचायत समिती स्तरावर मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण, आरोग्य सेवांवर विशेष भर देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. कुमठे गणात प्रचाराचा वेग वाढत असून भाजपच्या या आक्रमक प्रचारामुळे राजकीय वातावरण तापू लागले आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कुमठे.
भारतीय जनता पक्षाच्या वतीनं चिंचणी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तरुण तडफदार उमेदवार दामाजी डुबल हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर कवठेएकंद पंचायत समिती गणामध्ये सौ शर्मिला अतुल डांगे या भारतीय जनता पक्षाच्या सुशिक्षित महिला उमेदवार आहेत. तर चिंचणी पंचायत समिती गणामध्ये संदीप पाटील हे भारतीय जनता पक्षाचे तरुण उमेदवार आहेत. या तिन्ही उमेदवारांनी गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये हा संपूर्ण चिंचणी जिल्हा परिषद मतदारसंघ ढवळून काढलेला आहे आणि सर्वच गावामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सर्वच उमेदवारांना अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय आणि सर्वसामान्य कुटुंबातले तिन्ही उमेदवार आहेत. सामाजिक कार्याची जाण आहे, राजकीय जाण आहे आणि रस्त्यावर लढणारे उमेदवार आहेत. त्यामुळे ह्या उमेदवारांना सर्वसामान्य मतदार चांगला प्रतिसाद देतोय आणि आम्हीही, मी स्वतः असतील, स्वप्नील पाटील असतील, यांनी या मतदारसंघामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये सर्व बाजूने प्रयत्न करून हा कोणत्याही मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकायचाच या उद्देशानं वाटचाल सुरू केलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये राजकीय चमत्कार घडणार आहे, इतिहास घडणार आहे आणि निश्चितच आमचे तिन्ही उमेदवार विजयी होतील यात कोणतीही शंका नाही.